नमस्कार, श्री गजानन आर्ट्समध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत मोत्यांची पावलं कशी बनवायची. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा नंबरचे पांढऱ्या कलरचे मोती, लाल कलरचे मोती, कात्री, नायलॉनचा दोरा आणि सुई. तुम्ही ही पावलं चार आणि पाच नंबरमध्येही करू शकता. सर्वप्रथम सुईमध्ये दोरा ओवून घ्यायचा आणि त्यामध्ये चार लाल रंगाचे मणी घालायचे. त्यानंतर दोऱ्याच्या शेवटी ओढून घ्यायचे आणि तिथे गाठ पाडून घ्यायची. चांगल्या दोन तीन गाठी पाडायच्या, त्यामुळे दोरा सुटत नाही आणि गाठ ही पक्की बसते. सुई ही मण्यांमधून फिरवून घ्यायची आणि फिरवत असताना एक दोन मण्यांमधून पुन्हा गाठ पाडून घ्यायची. त्यानंतर सुईमध्ये तीन लाल मणी ओवून घ्यायचे. आणि ज्या मण्यामधून सुई निघाली होती त्याच मण्यातून सुई पुन्हा बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे आपलं दुसरं चौकोनसुद्धा तयार होईल. असे आपल्याला तीन चौकोन तयार करायचे आहेत. आता सुई ह्या लाल मण्यापर्यंत आणायची आहे. आता इथे आपल्याला तिसरं चौकोन तयार करायचं आहे. तर आपल्याला सुईमध्ये आता तीन लाल मणी ओवून घ्यायचे आहेत. पुन्हा ज्या लाल मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच लाल मण्यातून पुन्हा सुई बाहेर काढायची, म्हणजे आपलं तिसरं चौकोन तयार झालं. आता ह्या लाल मण्यातून सुई बाहेर काढायची. आता इथे पुन्हा आपल्याला चौकोन तयार करायचा आहे. तर आपल्याकडे एक लाल मणी आहे, तर आपल्याला तीन लाल मणी ओवून घ्यायचे आहेत. ज्या लाल मण्यातून आपला दोरा निघाला होता त्याच मण्यातून आपल्याला पुन्हा सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपला चौथा चौकोन तयार झाला आहे. आता आपल्याला एक, दोन, तीन, चार ह्या चारही मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हा झाला एक, त्याच्या बाजूचा दोन, हा तीन आणि हा चार, असे चार मणी यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला एक सर्कल तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याकडे दोन मणी आहे, आपल्याला तीन लाल मणी लागतील, एक, दोन आणि तीन. तर हे तीन मणी आपल्याला एक, दोन ह्या दोन मण्यातून काढून घ्यायचे आहेत आणि हा दुसरा. आता पुन्हा सर्कलच्या एका मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे आपलं एक सर्कल तयार झालेलं आहे पाच मण्यांचं. आता आपल्याला इथे एक चौकोन बनवायचा आहे. आपल्याला दोन लाल मणी ओवून घ्यायचे आहे आणि ते ह्या दोन लाल मण्यातून काढून घ्यायचे आहेत. एक आणि त्याच्या बाजूचा दुसरा. तर हा जो आकार तयार झालेला आहे तर हा आकार आपण पाहू शकता असा छान गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला हे जे पांढरे मणी ओवले आहेत असे ओवून घ्यायचे आहेत. आता सुई ही फिरवत आपल्याला वरच्या मण्यापर्यंत न्यायची आहे. सुरुवातीला ह्या मण्यातून काढून घ्यायचा दोरा, त्यानंतर त्याच्या बाजूचा मणी हां हा तयार नको व्हायला म्हणून अगदी चौकोन चौकोन करूनच दोरा वरच्या लाल मण्यापर्यंत आणायचा. नंतर त्याच्या बाजूचा मणी, आता त्याच्या वरचा मणी आणि आता त्याच्या बाजूचा मणी. अशा प्रकारे अगदी चौकोन चौकोन करतच सुई ही वरच्या मण्यापर्यंत आणायची. त्यानंतर आता पांढरे तीन मणी ओवून घ्यायचे. ज्या मण्यातून सुई निघाली होती लाल मण्यातून, त्याच मण्यातून पुन्हा सुई बाहेर काढून घ्यायची.
सुई ही एक, दोन, तीन आणि ह्या चार, चारही मण्यातून फिरवून घ्यायची. आता आपल्याकडे दोन मणी आहेत, आपल्याला दोन पांढरे मणी आता ओवून घ्यायचे आहेत. आणि आता हा जो पांढरा मणी आहे आणि हा पांढरा मणी आणि हा लाल मणी यातून सुई बाहेर काढून घ्यायची. पहिले पांढरा मणी आणि मग त्याच्या बाजूचा लाल मणी. पुन्हा आता पांढऱ्या मण्यातून सुई ओवून घ्यायची. आपण लाल मण्यातून ओवू शकतो, पण ती मध्ये रेष तयार होते, तर ती आपल्याला रेष तयार नाही होऊ द्यायची, म्हणून सुई ही पांढऱ्या मण्यातून बाहेर काढायची. मग त्यामध्ये दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे. त्यानंतर ती सुई ह्या लाल मण्यातून बाहेर काढून घ्यायची आणि मग पांढऱ्या मण्यातून बाहेर काढायची. ह्या पांढऱ्या मण्यातून बाहेर काढायची. आता आपल्याला ह्या पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि आणि तीन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. पुन्हा ह्याच पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता एक, दोन, तीन, चार, चार पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढायची. एक, दोन, तीन आणि चार. आता सुईमध्ये दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि ते एक आणि दोन, दोन मणी आपल्याकडे आहे, त्या दोन मण्यांमधून सुई ओवून घ्यायची. आपल्याला असे एकावर एक चौकोन तयार करायचे आहेत. आता ह्या वरच्या पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढायची. आता पुन्हा दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे.
आणि सुई एक आणि दोन ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून बाहेर काढून घ्यायची. आता वरच्या पांढऱ्या मण्यामधून सुई बाहेर काढायची यावाल्या. आता आपल्याकडे एक मणी आहे, तर आपल्याला तीन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. ज्या पांढऱ्या मण्यामधून आपण सुई बाहेर काढली होती त्याच पांढऱ्या मण्यामधून पुन्हा सुई बाहेर काढायची, म्हणजे तिथे एक चौकोन तयार होतं. आता आपल्याला एक, दोन, तीन आणि चार या चार पांढऱ्या मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याकडे हे दोन पांढरे मणी आहे, आपल्याला दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि जे पांढरे मणी आपल्याकडे होते त्यातून सुई बाहेर काढायची. आता ह्या वरच्या पांढऱ्या मण्यामधून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता ह्या पांढऱ्या मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची पुन्हा. आता सुईमध्ये तीन पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि ज्या पांढऱ्या मण्यातून आपला दोरा निघाला होता त्याच पांढऱ्या मण्यातून आता सुई बाहेर काढायची. एक, दोन, तीन, चार ह्या चारही पांढऱ्या मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची. आता आपल्याला दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत.
आणि एक आणि त्याच्या बाजूचा दुसरा, अशा दोन मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता ह्या पांढऱ्या मण्यातून त्याच्यानंतर त्याच्यावरचा पांढरा मणी. आता आपल्याकडे दोन पांढरे मणी आहेत, आता दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे. हा एक आणि हा दुसरा. आता ह्या मण्यापर्यंत आपल्याला सुई आणायची आहे. हा जो काठावरचा पांढरा मणी आहे तिथपर्यंत सुई आणायची. आता आपल्याकडे एक पांढरा मणी आहे, तर आपल्याला तीन पांढरे मणी ओवायचे आहेत. आणि ज्या काठावरच्या मण्यातून आपली सुई बाहेर निघाली होती त्यातूनच पुन्हा सुई बाहेर काढून घ्यायची. आणि हा एक मणी, हा त्याच्यावरचा दुसरा पांढरा मणी आणि त्याच्या बाजूचा पांढरा मणी, अशा तीन मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची. पुन्हा सुईमध्ये तीन पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि ते ज्या मण्यामधून आपली सुई बाहेर निघाली होती त्याच मण्यातून आपली सुई काढून घ्यायची. म्हणजे तिथे एक चौकोन तयार होतो. आता ह्या पांढऱ्या मण्यामधून सुई बाहेर काढायची. तिथे दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि हा एक पांढरा मणी, त्यानंतर त्याच्यावरचा पांढरा मणी, एक दोन तीन या तीन मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची. हा एक मणी, हा दुसरा मणी आणि हा तिसरा मणी. या मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची. आता आपल्याला दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. एक आणि दोन ह्या दोन पांढऱ्या मण्यांमधून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे.
त्यानंतर हा वरचा पांढरा मणी तिथून सुई बाहेर काढून घ्यायची आणि दोऱ्यामध्ये पुन्हा दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे. आता ह्या पांढऱ्या मण्यातून आणि ह्या पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढायची. हा झाला एक आणि हा दुसरा. आता तीन लाल मणी ओवून घ्यायचे आणि ते ज्या पांढऱ्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच मण्यातून ती सुई पुन्हा बाहेर काढून घ्यायची. आता एक, दोन, तीन, चार या चारही मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची. हा एक, त्याच्या बाजूचा हा लाल मणी दुसरा, त्याच्या बाजूचा हा लाल मणी तिसरा, त्यानंतर पांढरा. अशा चार मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची. त्यानंतर आता दोऱ्यामध्ये आपल्याला दोन लाल मणी ओवून घ्यायचे आणि ह्या लाल मण्यामधून आणि त्याच्या बाजूच्या पांढऱ्या मण्यामधून सुई फिरवून घ्यायची. त्यानंतर पुन्हा ह्याच लाल मण्यामधून सुई बाहेर काढायची. त्यानंतर आपल्याला सुईमध्ये दोन लाल मणी ओवून घ्यायचे आणि सुई ह्या पांढऱ्या आणि त्या लाल मण्यामधून काढून घ्यायची. हा पांढरा आणि हा लाल मणी. त्यानंतर हा लाल मणी, त्याच्या बाजूचा लाल मणी, त्याच्या बाजूचा पांढरा मणी, यातून सुई काढून घ्यायची. आता आपल्याला दोन लाल मणी ओवून घ्यायचे आणि ते ह्या लाल मण्यातून आणि ह्या पांढऱ्या मण्यातून काढून घ्यायची. त्यानंतर ह्या लाल मण्यातून सुई बाहेर काढायची आता सुईमध्ये तीन लाल मणी ओवून घ्यायचे. ज्या लाल मण्यातून आपली सुई बाहेर निघाली होती त्याच लाल मण्यातून पुन्हा सुई बाहेर काढायची, म्हणजे तिथे लाल मण्यांचा एक चौकोन तयार होतो. आता ह्या लाल मण्यातून सुई बाजूला काढून घ्यायची. आपण पाहू शकता आपले इथपर्यंत आले आणि आता आपल्याला हे बोटं तयार करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला तीन पांढरे मणी, एक लाल मणी आणि तीन पांढरे मणी असे ओवून घ्यायचे आणि ह्या लाल मण्यातून सुई पुन्हा बाहेर काढून घ्यायची. आता सुई ही पूर्ण ह्या मण्यांमधून फिरवून घ्यायची. आता ह्या बाजूच्या लाल मण्यातून सुई बाहेर काढायची. आता दोन पांढरे मणी आणि एक लाल मणी ओवून घ्यायचे आणि वरचा पांढरा मणी सोडून त्याच्या खालचे दोन पांढरे मणी आहे त्यातून सुई बाहेर काढायची आणि आता त्याच्या बाजूचा लाल मणी आणि हे दोन पांढरे मणी ह्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये एक लाल मणी आणि दोन पांढरे मणी असे ओवून घ्यायचे आणि ह्या लाल मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता हे दोन पांढरे मणी, एक लाल मणी, हे दोन पांढरे मणी ह्यातून सुई फिरवून घ्यायची. दोन पांढरे, एक लाल, पुन्हा दोन पांढरे आणि आता त्याच्या बाजूचा लाल मणी अशी सुई फिरवून घ्यायची. आता सुईमध्ये दोन पांढरे मणी आणि एक लाल मणी असे ओवून घ्यायचे आणि ते ह्या दोन पांढरे मणी त्याच्या बाजूचा लाल मणी आणि जे दोन पांढरे मणी आहे त्याच्या खालचा पांढरा मणी ह्यातून सुई बाहेर काढायची. आता सुईमध्ये एक लाल आणि एक पांढरा असे मणी ओवून घ्यायचे आणि ते ह्या लाल मण्यातून आणि पांढऱ्या मण्यातून असे काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपलं पाऊल तयार झालेलं आहे. आता दोरा कट करण्याच्या आधी सुई मण्यांमधून फिरवून घ्यायची. तीन चार मण्यांमधून फिरवून झाल्यावर तिथे गाठ पाडायची. एक लक्षात ठेवायचं की चौकोन चौकोन करतच आपल्याला सुई फिरवायची आहे, म्हणजे मधली रेष दिसत नाही. अशा प्रकारे फिरवून झाल्यावर तिथे गाठ पाडून घ्यायची. आणखीन एक दोन मण्यांमधून फिरवून घ्यायची, पुन्हा तिथे गाठ पाडायची. आणि उरलेला दोरा कट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे मोत्यांचे पावलं तयार झाले आहेत. तर तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय गजानन.